ओम साईराम. श्री म. स. घोलप यांनी श्री साईबाबांच्या सहवासात राहिलेल्या साईभक्तांच्या मुलाखती 1979 रोजी घेतल्या होत्या. त्यातील एक मुलाखत आपणास सांगत आहे. 1979 रोजी म. स. घोलप हे शिर्डीला गेले होते. त्यावेळी त्यांनी श्री बाप्पाजी लक्ष्मण रत्नपारखी यांची भेट घेतली. त्यावेळी ते 84 वर्षांचे होते. श्री घोलप लिहितात, श्री बाप्पाजी रत्नपारखी यांच्या वयाला गुरुपौर्णिमाला म्हणजे 1987 रोजी 83 वर्षे पूर्ण होऊन त्यांनी 84 वर्षात पदार्पण केले. श्री साईकृपेने त्यांना आरोग्य चांगले लाभले. त्यांची स्मरणशक्तीही व्यवस्थित काम देत असे. त्यांच्या विठ्ठल मंदिरात मी गेलो त्यावेळी त्यांची धावपळ चालूच होती. माझा परिचय दिल्यावर त्यांनी एक सतरंजी अंतरली व मला बसावयास सांगितले. लगेच घरात जाऊन चहा करावयास सांगून आले. नको म्हटले तरी त्यांनी ऐकले नाही. त्यांच्याकडे आलेल्या पाहुण्यांना निरोप देऊन ते माझ्या शेजारी येऊन बसले. चहापाणी झाले आणि आम्ही मुख्य विषयाकडे वळलो. श्री साईबाबांच्या सहवासातील आठवणी सांगण्याची विनंती केली. त्यावर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, श्री साईबाबांनी 15 ऑक्टोबर 1918 रोजी समाधी घेतली. त्यांच्या अंत्यक्रियेबद्दल काही वादंग निर्माण झाल्याने बाबांचा देह द्वारकामाईतच ठेवण्यात आला होता. त्याच रात्री म्हणजे मंगळवारी रात्री बाबांनी माझे वडील कैलासवासी लक्ष्मण मामा, जे ग्रामजोशी होते, यांना स्वप्नदृष्टांत दिला की जोगाला वाटते की मी मेलो आहे, म्हणून तो काकड आरती करावयास येणार नाही, पण मी मेलो नसून जिवंतच आहे. तेव्हा पहाटेला येऊन तू माझी काकड आरती कर. त्या स्वप्नदृष्टांतानुसार माझे वडील सर्व पूजा सामुग्री घेऊन पहाटेच द्वारकामाईत गेले व त्यांनी बाबांच्या देहाची पूजा व आरती केली. आपणास श्री बाबांचे सानिध्य लाभले होते का? त्यावर बाप्पाजी म्हणाले, होय. श्री साईबाबांचे सानिध्य मला बराच काळ लाभले. इ. स. 1910 पासून मी साईबाबांची त्यांच्या इच्छेनुसार यथामती यथाशक्ती सेवा करीत आहे. दासगणू महाराज यांनी त्यांच्या स्तवनमंजरीत विंदा वाचून अस्थिकान असे श्री साईबाबांचे वर्णन केलेले आहे. ते कसे चूक आहे हे मी साई संस्थान कमिटीच्या लक्षात आणून दिले. पण ते विधान चूक आहे हे आपण कसे सिद्ध करू शकला? बाप्पाजी म्हणाले, माझ्या वयाच्या 14-15व्या वर्षापासून माझा बाबांशी निकट संबंध आला. बयाजी पाटील आणि मी असे आम्ही दोघे बाबांच्या आंघोळीनंतर त्यांची पाठ, मान, डोके, कान पुसत असू. त्यावेळी बाबांचे कान टोचलेले होते हे अगदी मी जवळून पाहिले आहे. माझे म्हणणे संस्थान कमिटीला मान्य करावे लागले व तशी टीप त्यांनी स्तवनमंजिरी या पुस्तकात टाकली. ती आजही आपण वाचू शकता. पुढे विचारले, श्री साईबाबा खूप पैसे वाटीत असत, त्याबाबत आपण काही सांगू शकाल का?
बाप्पाजी म्हणाले, बाबा दररोज 500 रुपयाहून अधिक द्रव्य वाटीत असत. त्यापैकी रोज ज्यांना पैसे वाटीत त्यांची नावे मला आठवतात तसे मी तुम्हाला सांगतो. तात्या पाटील कोते यांना रोज 35 रुपये, मालेगावचे पीर मोहम्मद यासीन मिया फकीर यांना 55 रुपये, रामचंद्र पाटील कोते यांना रोज 15 रुपये, पण त्यासाठी पाटलाने ऊस द्यावा व पैसे मागावे अशी अट होती. बयाजी पाटील कोते यांना रोज 10 रुपये, ते त्यांना रोज सरपण आणून देत असत. महादू फसले यांना 4 रुपये, येवल्याचे गवी यांना 16 रुपये. सरपणवाले, आंबेवाले यांनाही ते पैसे देत. शिवाय पुढे आलेल्या वस्तूंशिवाय बरेच खाद्यपदार्थ विकत घेऊन वाटीत असत. बाबा नेहमी म्हणायचे, सब पैसे के भाई, मेरे दिल का कोई नहीं. आपण मगाशी सांगितले की तुम्ही आंघोळीनंतर साईबाबांचे अंग पुशीत होता, मग बाबांना आंघोळ आपणच घालीत होता का? बाप्पाजी म्हणाले, नाही नाही, बाबा आंघोळीच्या वेळी कधीही कोणाला अंगाला हात लावून देत नसत. माधू फसलेसुद्धा याला अपवाद नव्हता. त्यांना स्नानासाठी 2 हंडे गरम पाणी व 2 घागरी गार पाणी असे लागत. बाबांची आंघोळ इच्छेप्रमाणे व्हायची, म्हणजे मनात आले तर आंघोळ करीत, नाहीतर कधीमध्ये आंघोळीला फाटाही देत असत. पुढे मी उपासनी महाराज यांच्याबद्दल त्यांना विचारले. त्यावर ते म्हणाले, काशीनाथ गोविंद उपासनी हे 1912 साली प्रथम शिर्डीत आले होते, पण बाबांना मुसलमान समजून ते परत गेले. नंतर 1913च्या प्रारंभी ते परत शिर्डीला आले. श्री दादासाहेब खापर्डे यांचा मुक्काम त्यावेळी शिर्डीसच होता. दादासाहेब व उपासनी मिळून पंचदशी वाचित असत. एके दिवशी नानावलीने उपासनी बाबांना खेचून नेऊन साईबाबांच्या पुढे उभे केले व स्वतः नाचू लागले. उपासनी बाबांनी वर न जाता पायरीवरच डोके ठेवून बाबांना नमस्कार केला व हात जोडून ते म्हणाले, बाबा मला मुक्त करा. त्यावर बाबा म्हणाले, भाऊ, खंडोबाच्या देवळात बसावे म्हणजे लोक देव म्हणून तुझ्याही पाया पडतील. त्याप्रमाणे सुमारे 3 वर्ष ते खंडोबाच्या देवळात राहिले. श्री साईबाबा हंडीत जेवण तयार करून लोकांना वाटीत असत हे मी वाचले होते. त्याबाबत मी बापाजी यांना विचारले. त्यावर ते म्हणाले, वा वा, बरी आठवण केलीत. श्री साईबाबा हंडाभर गोड भात करीत असत. ते 4 पायली तांदूळ घेत, त्यात 4 शेर गूळ, 2 शेर तूप, 1 शेर खारीक, 1 शेर खोबरे, अर्धा शेर बदाम व मनुका, बेदाणा अशा वस्तू त्यात घालीत. भात शिजवताना नुसत्या हाताने ते 2-3 वेळा ढवळीत, मग वाटून देत. हा भात मिळावा म्हणून आम्ही पोरं टपून बसलेले असू. बाबा स्वतः गव्हाच्या कणकेच्या पोळ्या करून धुनीतील विस्तवावर भाजीत असत व त्या सर्व पोळ्या प्रसाद म्हणून वाटून टाकीत असत. त्यांची ती पोळी 16 पदरी असे आणि चांगल्या दांडग्या माणसालाही ती अख्खी पोळी खाताना पुरेवाट होत असे. ह्या पोळ्या बाबा स्वतः एकटेच करीत व भाजीत असत. गहूही तेच दळून घेत असत. गहू दळताना मात्र माधव फसले बाबांना गहू दळू लागत असे. प्रसंगी 4 पायलींच्या पोळ्या बाबा करायचे.
मी त्यांना पुढे विचारले, आपण आणखी काही सांगू शकाल का? त्यावर बाप्पाजी म्हणाले, आणखी एक दोन गोष्टी मी आपणास सांगतो. श्री बाबा अत्यंत दयाळू होते, पण एखादी गोष्ट घडायची नसेल व करायचे बाबांच्या मनात नसेल तर ते बोलत नसत व आशीर्वाद देत नसत. एक उदाहरणच सांगतो. राहुरीचे गोविंदराव गोडसे पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून बाबांकडे नेहमी येत असत, पण बाबांनी त्यांना तसा काही आशीर्वाद दिलाच नाही. नंतर त्यांनी दुसऱ्या लग्नाची परवानगी मागितली. त्यावेळीही बाबा काही बोलले नाही. शेवटी त्यांनी दुसरं लग्न केले व पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून ते बाबांकडे आले, पण बाबांनी आशीर्वाद नाही तो नाहीच दिला. गुरुस्थानाजवळ बाबांनी फुलेझाडे लावली होती, याला श्री बाप्पाजींनी दुजोरा दिला. बाबांच्या लेंडीला जाण्याच्या मार्गावर लोखंडी कमानी उभारून त्यावर जाईजुलीची वेल सोडले होते असेही त्यांनी सांगितले. श्री बाप्पाजींच्या मागेही गडबड होती आणि मला हवी ती माहितीही मिळाली होती, म्हणून मी त्यांचा निरोप घेतला. पण बाप्पाजींनी नुसता निरोप दिला नाही, त्यांनी प्रसाद म्हणून माझ्या हातावर चिमूटभर साखर ठेवली, मगच जाण्याची अनुज्ञा दिली. या प्रकारे बाप्पाजी रत्नपारखी यांनी श्री साईबाबांच्या सहवासातील आठवणी श्री घोलप यांना सांगितल्या. यापुढेही साई सहवास लाभलेल्या भक्तांच्या दुर्मिळ आठवणी आपणास सांगितल्या जातील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.